मंत्रिपदाचा राजीनामा दिला नाही, त्यांचं मंत्रिपदाच्या खाती काढून घेतलेले आहे मुख्यमंत्र्यांनी आणि ती अजितदादांकडे दिलेली आहे. खरं म्हटलं तर आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये सुनील केदारापासून राहुल गांधीपर्यंत ज्यांच्या ज्यांच्या अशा प्रकारचे कोर्टाने आ, शिक्षा ठोठवली तेव्हा त्या त्यांच्या ह्याच्यावर कारवाई केलेली आहे. आणि डिस्ट्रिक्ट कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर खरं म्हटलं तर मंत्रिपद काढून ज्यावेळा ते निर्दोष होतील तोपर्यंत ते मंत्रिपद काढून घ्यायला पाहिजे होतं, पण तसं न घेता कोर्टाचा आदेशाची वाट पाहण्यासाठी हायकोर्टात गेले. हायकोर्टातून आता सुप्रीम कोर्टामध्ये जाईपर्यंत मला वाटत नाही की त्यांच्यावर मंत्रिपदाची कारवाई करतील. परंतु खातं नुसतं काढून मंत्रिपद तसंच ठेवणं असेल तर मला वाटतं हे फार चुकीचं आहे. आणि मला वाटतं आता निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप होतील आणि म्हणून त्याची पळवाट काढण्यासाठी हा मार्ग स्वीकारला मुख्यमंत्र्यांनी. मुख्यमंत्र्यांचं सरकार चालवायचं मुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना सरकार चालवण्याच्या संदर्भातला निर्णय घेत असताना आपल्याबरोबर असलेल्या पक्षाला ता सांभाळण्याची तारेवरची कसरत करावी लागते. माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत बऱ्याच अजितदादांच्या गटाच्या मंत्र्यांवर फक्त कारवाई होते असं दिसतंय, परंतु बाकीच्या मंत्र्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर कारवाई झाली नाही, वस्तुस्थिती आहे. पण मला वाटतं की तशी भावना दादांच्या असलेल्या कार्यकर्त्यामध्ये झाली असेल असं मला वाटतंय. माझ्या माहितीप्रमाणे धनंजय मुंडेंची मंत्रिपदावर वर्णी लावायची जर असती तर मग मनो Manikrao Kokate यांचा राजीनामा तत्काळ घेतला असता आणि ती जागा रिक्त केली असती. त्यांचं फक्त खातं काढून घेतलेलं आहे. शुक्रवारच्या कोर्टाच्या निर्णयापर्यंत ते वाट बघतील आणि त्या कोर्टाच्या निर्णयाच्या नंतर निर्णय घेतील आणि कोर्टाने जर स्थगिती दिली तर Manikrao प- कोकाटे परत मंत्री तुम्हाला पाहायला मिळतील.